एस सी आणि मातंग समाजातील विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. barti आणि arti या दोन संस्थांतर्फे पोलीस भरती आणि सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बहात्तर हजार रुपयाची स्कॉलरशिप भेटणार आहे. या स्कॉलरशिप अंतर्गत जे दहावी आणि बारावी पास विद्यार्थी पोलीस भरती आणि सैन्य भरतीची तयारी करणार आहेत यांना barti आणि arti या संस्था बहात्तर हजार रुपयांची स्कॉलरशिप आणि कोर्स किट देणार आहेत, ज्यासाठीच एक परिपत्रक दोन्ही वेबसाईटवर पब्लिश झालेलं आहे. अ, त्यामध्ये अप्लाय करण्याची जी लिंक असेल ती येत्या काही दिवसामध्ये स्टार्ट होणार आहे. अ, त्यासाठी अप्लाय कसं करायचं, त्यामध्ये कोणती कोणती माहिती गरजेची आहे, कोणते विद्यार्थी इलिजिबल आहेत, या सगळ्याची डिटेल माहिती आपल्याला जर पाहिजे असेल तर खाली एक मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल किंवा व्हॉट्सअप करून या बहात्तर हजार रुपयाच्या स्कीम संदर्भात आपण डिटेल माहिती मिळवू शकता. धन्यवाद.